नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत रोवाची पातळ भाजी किंवा लालमाठाची पातळ भाजी. ही भाजी खूपच साधी पण हेल्दी आणि चविष्ट आहे. आता सध्या बाजारात मुबलक प्रमाणात ही भाजी उपलब्ध असते. तर बाजारातून ही अशी कोवळी कोवळी रोवाची भाजी घेऊन या आणि स्वच्छ धुवून त्यांची मुळे काढून टाकावा अथवा नाही काढली तरी चालतील, कारण ही खूपच कोवळी आहेत. पण धुतानाही स्वच्छ धुवून घ्या, कारण मुळांकडे माती असू शकते. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. मी आदल्या दिवशी रात्री अर्धा कप वाटाणे भिजत घातले होते. तर आता हे भिजवलेले काळे वाटाणे, रोव, अर्धा चमचा मीठ आणि पाणी कुकरमध्ये घालून 4 शिट्ट्या काढून घ्या. असे केल्याने वाटाणे तर शिजतीलच, पण त्यासोबत भाजीही शिजून येईल. आता कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाटाणेही मस्त शिजलेले आहेत. आता बघूया या भाजीला कशी फोडणी द्यायची. आता कढईत तेल गरम करा. तेल गरम झालं की त्यात घाला ठेचलेला लसूण आणि लसूण छान परतून घ्या. लसणीचा रंग बदलला की त्यात घाला बारीक चिरलेला कांदा आणि कांदा गुलाबी होईपर्यंत परता. आता 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून परता. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यावर घाला लाल तिखट, malvani मसाला आणि हळद आणि हे सर्व छान परतून घ्या. मसाल्यांचा अगदी छान सुगंध दरवळेपर्यंत परतत राहा. आता यात घाला शिजलेले रोव आणि वाटाण्याचं मिश्रण. आता हे सगळं नीट ढवळून घ्या आणि त्याला एक उकळी काढा. उकळी आली की कांदा खोबऱ्याचं वाटण घाला. या वाटणाची recipe मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे वाटण या भाजीत चांगले मिक्स करून घ्या. या भाजीची चव अगदी चिकनच्या रश्श्यासारखी लागते, तेव्हा एकदा ट्राय करून बघा. आणि अशाच पारंपरिक रेसिपींसाठी माझं यूट्यूब चॅनल खमंग मराठीला सबस्क्राईब करा. तर आता या भाजीत घाला चवीनुसार मीठ आणि वरून थोडासा आंबटपणा येण्यासाठी 4 ते 5 आमसोलं घाला आणि या भाजीला चांगली खदखदून उकळी येऊ द्या. तर आता आपली कोकणी पद्धतीची चिकनच्या रस्स्याच्या चवीची खमंग रोवाची पातळ भाजी तयार आहे. भाकरी, भात, चपाती कशासोबत ही अगदी भारी लागते. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरावा आणि गॅस बंद करा. ही भाजी थंड होईल तशी दाटसर होत जाते. तुम्ही व्हिडिओत बघू शकता की ही भाजी सर्व करताना किती जाडसर आणि घट्टसर दिसत आहे. मी लवकरच सगळ्या पारंपरिक रेसिपींची सिरीज सुरू करणार आहे, तेव्हा माझा यूट्यूब चॅनल खमंग मराठीला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन मिळून जाईल आणि बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. Recipe आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.